निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
अ, माझं नाव गोरे आकाश. अ, या आत्ताच लागलेल्या निकाला यू पी एस सीच्या निकालामध्ये अ, मी ऑल इंडिया पाचशे रँक हासिल केलेला आहे आणि हा माझा यू पी एस सीमध्ये सेकंड अटेम्प्ट होता.
तर आपल्याला कसं वाटलं यू पी एस तयारी कुठून केली होती आपण?
अ, मी यू पी एस सीची तयारी ही लगभग दोन वर्षापासून करतो आहे, दोन अडीच वर्षापासून. काही काळासाठी मी दिल्ली इथे गेलो होतो आणि तिथेही कोचिंग वगैरे केली होती आणि एक दीड वर्ष तिकडे केल्यानंतर हे सक्सेस मला मिळाले आहे.
तर ग्रामीण भागामधून आपण एवढी उंच भरारी घेतली, त्याच्याबद्दल आपलं सर्व स्तरातून कौतुक वगैरे होत आहे.
हॅलो.
तर या यशाबद्दल आपल्याला काय वाटतं आहे?
असं नक्कीच अ, हे एक U P S C crack करणे ही एक अ, महत्त्वाची गोष्ट आहे. अ, त्यामुळे सगळी यश अ, सत्कार वगैरे होते, तर धन्यवाद सगळ्यांचं. बट ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी हे एक अ, सांगू इच्छितो की ही आताच्या युगामध्ये टेक्नॉलॉजीमध्ये सगळं ऑनलाईन कंटेंट अवेलेबल आहे. तर कसल्याही प्रकारचं आपल्याला एक बॅकवर्डनेस आपल्या मनामध्ये राहू नका देऊ. जर तुमच्यामध्ये हार्डवर्क असेल आणि जिद्द असेल तर नक्कीच तुम्ही त्यावर मात करू शकता आणि अ, घवघवीत यश प्राप्त करू शकता.
आपल्या ग्रामीण विद्यार्थ्यासाठी आपण काय सूचना देणार? म्हणजे आपण ग्रामीण भागातून आज ह्या डिग्रीपर्यंत पोहोचलात, तर त्यांना नवीन विद्यार्थ्यांना काय सूचना देणार आपण? शिक्षण कसं घ्यावं?
जर तुम्हाला यू पी एस सी वगैरे करायचं असेल तर लवकरात लवकर ग्रॅज्युएशनमध्ये आपल्या फायनल इयर किंवा सेकंड इयरपासून स्टार्ट करा, जेणेकरून तुम्हाला नंतर जास्त वेळ लागणार नाही. फर्स्ट या सेकंड अटेम्प्टमध्ये होईल. योग्य ते मार्गदर्शन आणि कोचिंग वगैरे लावली तर तुमचा U P S C crack करणं हे लवकर इझी होऊन जाईल, प्रोसेस सिम्पल होऊन जाईल. अ, आणि तेच सोबत एक बाय साईड म्हणून एक प्लॅन बी असू द्या, एक हातामध्ये एखादी जॉब वगैरे असणे तर सेफ्टीसाठी चांगलं आहे, कारण एक्झाममध्ये सिलेक्शन रेशो हा खूप कमी आहे. त्यामुळे तुमच्या हातामध्ये एक तुम्ही अनएम्प्लॉईड राहणार नाही याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि एक प्लॅन बी म्हणून पुढे नाही झालं तर काय याचाही आपण विचार केला पाहिजे.
तर आपण महाराष्ट्रामधून आपल्या सोबतीला आणखीन कोणकोणते यू पी एस अधिकारी आहे?
अ, माझे फ्रेंड्स आहेत, माझ्या कॉलेजमधलेच, एक I I S आहे, एक I P S वगैरे आहे.
चालतं आहे. ग्रामीण भागातून आपण उंच भरारी घेतली, त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.